शुभ प्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, हा कानसई विभाग, कानसई गाव आणि ही हिरवळ. इथं शेती पण आहे, भाज्या वगैरे घेतल्या जातात इकडे. बघा, अनेक पक्षी इथं तुम्हाला आवाज ऐकू येईल. अनेक पक्षी दिसतात पण आणि इथं येतात पण. द अनेक पक्षी, वेगवेगळे चिमण्या, लहान मोठे पक्षी, बारीक बारीक चिमण्यांचा आवाज पण येतो. कावडे तर आहेत बघा, ज्यांचं नाव आपल्याला माहित नाही असे पक्षी बघा. बघा या चिमण्या, बघा या झाडावर, हे बघा किती पक्षी, किती चिमण्या, अनेक प्रकार, अनेक व्हरायटी. बघा इथं वेली आहेत, झाड आहेत, हे कुंपण आहे या शेतीचं, केळीचे झाड पण आहेत बघा.
पारवा पक्षी, अनेक पक्षी आहेत हो. आता कावळा तर आहेच, कावळा असतोच असतो, कारण त्याच्याशिवाय या पक्ष्यांची जी हजेरी आहे ती लागत नाही. कावळा आपली हजेरी लावतोच लावतो. पानं हे बघा, हवा चाललेली आहे, थोडीशी हलकीशी हवा आहे, झुडूक. ही पानं हे बघा, वा गार हवा आहे एकदम. थोडा पाऊस पडतोय ना हळूहळू रात्री, त्यामुळे हा गारवा रा रात्रभर जमीन थंडी झाली, गार झाली की हवा पण गार येते. मध्येच हा जो टुक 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 आवाज येतोय, असं वाटतं की हे म्युझिक चाललेलं आहे, संगीत चाललेलं आहे आणि ही पहाट ते सुशोभित करतात जणू. त्याच्यात आपले सूर ताल लावतात आणि काहीतरी गाणं गाण्याचा त्यांचा हा प्रयत्न असतो किंवा रोज त्यांचं हे कामच असतं. सकाळी उठतात ते आपले. माणसानं पण असं करायला पाहिजे, सकाळी उठून शुद्ध हवेचा जर लाभ घेतला तर तब्येत चांगली राहील. बघा आता हा पिंप वड आहे, या वडाच्या पारंब्या बघा. मागे पण या वडाबद्दल मी व्हिडिओ टाकलेच आहेत. पण कुठून लांब लांब त्या पारंब्या बघा, पूर्ण वरून त्या पारंब्या खाली इथे जमिनीपर्यंत पक्क्या झाल्यात. हे बघा, सगळा जो भाग आहे निसर्गाचा, निसर्गाचं हे जे लेणं आहे आपलं, खूप सुंदर आहे. याचा लाभ आपण घ्यावा. सुंदर ज्या वनस्पती आहेत त्यांचा लाभ आपण घ्यावा. हे आयुर्वेदिक पण असतात वनस्पती.
इथं बघा, आता हा हा केळीचा मळा आहे. मस्त आहे ना, पक्षी येऊ जाऊ करतायत. आता मस्त आवाज येतोय सर्व. अनेक पक्ष्यांचे आवाज आपण ऐकले. सकाळ सकाळ अजून सूर्य उगवलेला नाही. सूर्याचं दर्शन होईल तेव्हा अजून वेगळी गोष्ट गोष्ट असते, उजेड जास्त असतो. पण तरी पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल हा मी प्रयत्न करतो. ओके, चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.